काय चाललंय?
कपडे धुती. <clears throat> Good morning सगळ्यांना, शुभ सकाळ. आज आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बऱ्यापैकी सगळ्यांनी उपवास धरलेले असतील, तसं आमच्यात पण सगळ्यांनी धरले. ना तू?
मी नाही खाल्लं सकाळ धरणं काहीच.
काय ना, महाशिवरात्री सगळे जवळपास सगळे धरतात, पण ज्याची श्रद्धा असेल ती, ज्याची नाही ती नाही. म्हणजे ज्या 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 त्याच्या हिशोबाने जे ते असतं. पण इकडं आमच्या इकडं तर धरतात सगळी इकडच्या भागात, मग बाकीकडं काय मला माहित नाही. कमेंट करून सांगा सगळे जे जे व्हिडिओ बघतात ते ते. होय अण्णा, बरोबर का नाही? आज काय नुसती शाबू परतायचं, त्याच्यामुळे स्वयंपाकाचं चाललंय. हे बटाटेही शिजवून ठेवले, बटाट परत नाही रताळे शिजवले, बटाटे शिजवले, सगळं नीट करून ठेवले, परतायचं राहिले फक्त आता. म्हणलं कपडे धुवा. शर्ट धुतल्यालाच आणलाय मी.
नाही, मी घातलेला 4 दिवस झाला घातलेला, धुयात टाकला नाही.
कवा कालच धुतला होता मी ह्यो शर्ट.
मी धुया नव्हता टाकला,
मी धुतला होता की पण मी आणून
तो धुतलेला. मला वाटलं मी 4 दिवस झाले धुयात टाकला नाही, मग आज धुवा टाकाव.
कशात नाही. मी तू त्या फेकलेली कपडे सगळे गोळा करून घेऊन येते धुती, माहित आहे का? दूध घालून आला का?
हा.
आला होय.
पप्पा आलं का?
हा
ते काका पप्पा कुठे गेले ते आले, मी आलो सायकल दूध घालून तेवढ्यात तर.
गावात गेलती वाटत. कुठे गेलती काय माहिती, आली जाऊन सकाळ सकाळ. चला एवढं कपडे धुवायचे, कपडे धुवायचे माझ्या जीवावर येतं, माझा हात दुखून आला, <laughs> मनगड दुखायला लागलं. आता काय वॉशिंग मशीन आणायची पण लगेच किती होय आणा, ते अजून एक वर्षभर नाही, एक वर्षभर असंच चालणार आहे. मग आणायची तर लाईट येते चांगली. होय. आज आहे महाशिवरात्री. चला महाशिवरात्रीचं पण थोडं काय काय करायचं दाखवूया तुम्हाला. शुभ सकाळ.
आपली आजीची खिचडीची तयारी. तर शेंगदाणा घेतलं, बटाटं, कोथिंबीर.
तू कोणाकडे आमटी केली या?
शेंगदाण्याची.
बटाट्याची आमटी.
मला तर खिचडीच आवडते,
खिचडीच आवडते आता.
पण खिचडी जास्त खाल्ल्या पोटात दुखतो, ती मम्मी खाऊनच देत नाही.
नाही काय तसं, तसं काय नसतं. आवडल्यावर नाही काय होत. हं? थोडीच परतायची लागेल एवढी.
ते तर मला आमटी वेगळी दिसते.
मग आता तसलीच असते आमटी.
हे कधी संध्याकाळी करायचा?
हम्म.
एवढी पुरण का सगळी सगळ्यांना खिचडी?
हम्म.
आणि संध्याकाळी ठेवलेली का अजून घालायची भिजाय?
हम्म. हम्म.
नाही का?
रताळी 1 किलो भर उकाडलेत की.
हम्म.
2 किलो रताळी उकाडल्यात. किती झालं आता? हे बटाटे किलो 1.5 किलो, रताळी किलो भर, 2 किलो. ही आमटी केली आता लई झाला रे हीच. आता कुत्र्यांना भाकरी करावं लागतील की. रात्रीच करून ठेवा आता जास्त. मस्तपैकी आमटी केली शेंगदाण्याची, बटाट शेंगदाणं छानपैकी आमटी केली.
तिकडं मग चाललंय कपडे वाळू घालतो, तर तिकडं दाखव तू.
हा काय म्हणतो?
मम्मी जे वाळू घाल चाललंय कपडे म्हणलं तिकडं तर धुणं धुवून झालं.
हा
अगं धुणं धुवून झालं ग.
झालं होय.
हम्म.
होय. आज कुणा कुणाला एकादशी, आज भाकरी करायच्या नाही त्या. प्रत्येकांनी एकादशी धरायच्या लहाना थोडाशी, कारण की या एकादशीला लय महत्व असतं मोठ्या.
आणि चुकून नकळत काय खाल्लंच तर आम्ही.
नाही खायचं आजच्या दिवस, काहीच खायचं नाही.
झाली का खिचडी? पप्पाला जेवायचंय.
लगेच पप्पा परती उलशी पराती धर न्याजा. आता लगेच पप्पाला पराती, अण्णाला पप्पाला एक कढई, ज्ञानूला आणि मग आम्हा तिघाला एक कढई.
मम्मी झालं का धुणं धुवून सगळं?
धुणं धुवून झालं की गुरु पान दाखवायचे आता. ते गुरु पानाचा टायमिंग झाला की आता 11 वाजल्या. आता त्यांना पान दाखवावं लागन, खाया टाकावं लागन. वारं बघ कसलं सुटलंय.
हम्म.
चिमटं कुठं पडलं काय जण ह्या कपड्यात. ते आता सारं धुणं सारखं हे होतंय, खाली पडतंय माझं. चिमटं काय झालं चिवणी त्या दिवशी हे करत होती, कुठं टाकलं काय झालं ते गव्हा नाही त्यात चार पाचच राहिलं. तिचे कपडे पडत होते म्हणून गेली तिकडे घेऊन, कुठं टाकलं परत ना काय झालं म्हणजे. धुणं तर बघा आमचं रोजच एवढा.
काय म्हणते या?
काय नाही, गुरुपान दाखवते की आता.
वारं सुटलंय मोठ्याने, ते ऐकू येत नसेल.
हा, वारं ते आता वारं सुटतं आता. हे असलं 15 दिवस हे असं चालणार आहे. त्यो 15 नाही, ह्यो महिन्यात वार आहे का नुसतं वारं सुटतं भरा भरा. काय त्याला मापच नाही त्या वाऱ्याला. गुरु पाणी टाकून त्यांना खाया टाकते. पाण्यासाठी बसली ती. आता ऊन वाढलंय ना, मग उन्हाचं लवकरच पाणी ठेवायचं, पण आज उशीर झाला पाहिजे, त्यामुळे चाललंय आता सगळं असं एकंदरीत. तर बघा, आज महाशिवरात्रीचा काही स्वयंपाक पण नाही, लय खिचडी ही करायला झाले, सगळं करून ठेवलं होतं, परतायचं राहिले आता फक्त. आता परतायचं आणि गरम गरम जेवण करायचं. होय, तवर वाजतातच 12. बापू पण येतात आमच्या तवर.